नमस्कार मंडळी, कशा आसात? बरे मा बरे राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. तर मी मधुर आणि Madhur Jadhav Vlogs या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत करत आहे. तर अ, सगळ्यांका शुभ सकाळ, शुभ प्रभात, गुड मॉर्निंग. तर सकाळच्या वाजलेले आहेत अ, पावणे आठ झाले आहेत. तर अ, आठ वाजता माझा व्हिडिओ येतो, सगळ्यांनी बघा नीट. तर अ, सगळ्यांनी चाय पिते मी आता, तर सगळ्यांनी चाय पिऊया. आणि खतरनाक थंडी आहे सकाळ सकाळी, बघू शकता सगळे आम्ही अजून <laughs> स्वेटर टोपी घालूनच असू. परी काय तोंड धुते, जात चल तोंड धुवून जा.
नाही मी.
तर चला आजच्या व्हिडिओ सुरुवात करूया. तर मंडळी बारके आणि मी आता जातो आम्ही परड्यात, बघूया चला आमचं बाबा काय करता. तर चला बारके घाल लगेच चप्पल, चल चप्पल घाल, चल जाऊया. बारके हो. हा
कुठे राहते त्या?
कुठे आला फिरू. तर मंडळी ह्या वाटेवर ना आमका दोघांका पण चढायचे वांदे आहेत. फिरण्यासाठी आपण काय पण करू शकतो. तर मंडळी आता सूर्य पण पूर्ण योग ला चालू झालेला आणि टाईम पण झालो. आता वाजले आहेत साडेआठ पावणे नऊ झाले आणि नऊची गाडी पण इली असतील, येऊन गेली असतील आता. आणि आम्ही मागे इलो फिरूक बारको आणि मी, बारके आणि मी. आणि थंडी अजून पण चालू झाला. आता सूर्यकिरण येला तरी पण अजून थंडी वाजता, खतरनाक थंडी आहे. आता मस्त की फिराया, थोडं थोडं सूर्यकिरण घेऊया, कोवळा सूर्यकिरण. तर चला
नरसिंग चल तिकडे पाठी.
आज बी आहेत रे क्रीडा, मग काय प्रॅक्टिस केली असेल की काय?
काहीच नाही.
होय.
हनुमान
अरे क्या
हनुमान
मधू जरा फोन लावून दे.
काय
हनुमान
सगळे बस काढून
दोनशे मीटर या. दोनशे
काय रे नाव तुझं? पृथ्वीराज.
ए दोनशे दोनशे ए विनोदा दोनशे ए दोनशे दोनशे तिकडनं जाऊन बघ तिकडे येतील का?
आणि हे रेडका? चुपसी. हे रेडकं. हे रेडक्या. अबं,
फोन बॅलन्स आपला तर
तुझ्या यातला.
बाबा.
हे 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 हे
ढकलूच बघता आम्हास.
तू एक मध्ये
होय.
मी बरोबर येतोय.
तू आणि मी लावूया.
हा बरोबर येतोय. तुझा पाय पुढे होता तर तू म्हणून आलेच आहे.
नाही माऊलीला चला परत लावूया.
पाय पहिला लाकडाचा पहिला तो.
तू तू आणि मी लावूया.
हळू नाही पळलो.
माझ्या मध्ये आला का नाही रे?
तर मंडळी जोरदार प्रॅक्टिस चालू आहे त्यांची. आज बहुतेक रनिंग असतली त्यांची, रनिंगची स्पर्धा असतला. काल कबड्डी खो खो झाले आणि मग का बघू गावाक नाही, चंगडाक गेले ना त्याच्यामुळे बघू गावाक नाही. तर आज बघूया रनिंग बघूया, आज बघूया काय व्हायचं व्हायचं. आज बघूया, थांबाया जाऊया नको काय आणि रनिंग बघूया. बारक्या दमला ये घेऊ अशी दमला पोट चालला खूप. शिंबूड बघतो कसं येता, शिंबूड तोंडात नाही बोटं घालायची, काढ शी गांड तसं करायचं ना. चल जाऊया घराकडे.
ये पायात जग लागली.
झालं गोळा झाला आता.
बघ बघ काय पावर आहे, बघ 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 बघ
बघ बारक्या कसा आहे.
कसं नाचताय बघ. तोंडात बडबड नको. इथं बस, इथं बस, बस बस, पायात जग लागली, बस.
हे बघा पाणी गेला भरून, नळ चालूच आहे. चल घरात चल. तर मंडळी आता थंडी वाईज कमी झाली तर आपण टोपी काढूया. आणि आता केसांची अशी वाट लागली असतील ना, थांबा तुमका दाखवते. हा बघा काय झालं आता, एकदम चंपी झाली आहेत केस. आहे दुखाक लागली. थांबा आता फणी मारले का नीट जातले. आता बघा फणी मारलंय केसांवर, आता वाईज नीट दिसतात. तर चला मग थोड्या वेळानं जाऊया आपण ग्राउंडकडेच जाऊया, कारण बघूया त्यांची आज ह्याची स्पर्धा काय ते रनिंग रिले वगैरे स्पर्धा ते बघूया. कबड्डी खो खो काय बघू गावाक नाही. तर चला परी गेला आमच्या शाळेत.
तवा नव्हती मोहरी असं.
मसाले मसाले ते मसाले हे लोणचं नाही म्हणे.
लोणचं ना लोणचं कोण घेते आता? बघूया आता परत वेळ. नाचणी पापडाला छान होते. दहा रुपयाला हे, दहा रुपयाला हे, दहा रुपयाला हे शाबूचे आहेत.
ते बरोबर नाही, मी आणलो बाबा. बाजार.
ते दुसरे आहेत आणि ते.
कुठे?
तर मंडळी आता इलेलो पापड आलो, त्याच्याकडनं आम्ही हे बघू शकतात हार्ट शेपवाले पापड घेतलेलो असो. त्याच्यानंतर हे फुटाणे आहेत टाइमपाससाठी. त्यानंतर हे खारे वाटाणे आणि हे नवीन इले म्हणू लागलो होतो, नवीन नाचण्याचे पापड आहेत गोल गोल. तर सगळ्या दहा दहा रुपया मस्तचा बघूया, ट्राय करूया. हे खालचे ट्राय आपण काय ट्राय केलो, हे नवीनच, बघूया कसे लागतात. तर चला तर मंडळी आता आपण जाऊया ग्राउंडकडे, म्हणजेच क्रीडा स्पर्धा बघण्यासाठी. तर चला.
नाही तिथं फक्त स्पॉट टाकू दे, स्पॉट फक्त टाकू दे शेलार सर.
आणि या दुसऱ्या दिवशी सर्व शिक्षक वृंदांचं स्वागत करून.
हा दोन.
नाव सांग, नाव सांग.
हा उमगाव का सांबरे? सांबरे सांबरे.
तर मंडळी आता झाले ते, आता तुम्ही बघला ते पन्नास मीटरचे होते, आता असं ते शंभर मीटरचे आहेत. तर चला जाऊया पुढे बघण्यासाठी.
स्वरा कोकरे.
हा हा पहिला हा कुठला? दोन आलं ते.
दोन काढला हिने, दोन काढला.
हे हे दुसरं आलं.
शेवटी दिल्ली येऊन गेली.
तर मंडळी आता शंभर झाला, आता दोनशे बघूया चला कोण जिंकता. तर चला दोनशेचा बघूया आता. तर मंडळी आता बघला ते दोनशेचे बघितला, आता चारशेचे असा, त्यामुळे हा येतले आणि हाय ना परत रिटर्न जातले त्यासाठी. तर जिंकण्याचा त्यासाठी का, तर आपण त्यासाठी जाऊन बघूया. तर चला लवकर लवकर जाऊया.
Good good good. चला मुली, गेट सेट गो. चला चल, हळूहळू ये. मागे थांबली बा. छान छान छान. बस बस, बाजूला बस बस.
तर मंडळी आता बघला ती चारशे मीटर रनिंग होती, आता चारशे मीटर रिले होतली हा. तर बघूया. हे आमचं पनू कशात नाही हा. छे, काल कबड्डीत होतं मग खरं, काल कबड्डी बघू जाऊच नाही की मला चंदगडला गेलो मी.
होतो. हम्म. हे नाही यूज बरं नाही खो खोत कसले पळे रे.
हां जाऊन दे, आता बघूया रनिंग बघूया आता.
हा.
Mark get set go. तू घेताना चुकवला त्याने. चला घ्या. उमगाव कोकरे, अं, नागवे कोकरे, उमगाव नागवे कोकरे. Please get set go. दे काठी, काठी दे. आराम आराम आराम, काम काम काम. हो चल फास्ट परे परे फास्ट परे फास्ट. ए ट्रॅक फास्ट घे, चल फास्ट घे, फास्ट घे, फास्ट. ओके हा थांबा. दोन तीन हा जांभरे जांभरे.
तर मंडळी आता आपण जाऊया घराकडे. त्यांच्या अजून स्पर्धा असत पण ते का टाईम हा, तर तोपर्यंत आपण घराकडे जाऊन जेवून येऊया. तर चला. तर मंडळी आता जेवूया, चला ताट घेऊया. तर मंडळी आता मस्तपैकी जेवूया आणि मग भेटाया तुमका जेवून झाल्यावर. तर तर मंडळी मस्तपैकी आता जेवले बिले आणि आता जाऊया आपण परत ग्राउंडकडेच खेळतात तर बघण्यासाठी. चला आता काय जेवलं, आता किती पण वाजले तरी काय फरक पडणार नाही, टाईम गेलो तरी. तर चला जाऊया आणि बघूया.
बघा रे बॉल धरला कसा गोळा बघा.
अकरा आठ घे. पुढे यायचं, पुढे रेषेवरच्या पुढे, रेषेबरोबर. हा ए.
त्याच्यात
चांगला टाकलेला त्याने खरं. हा.
स्पर्धा आता चालू आहे. कृपया सर्व विद्यार्थ्यांनी थाळीकडे बघायचं आहे. चुकून थाळी जर आपल्याकडे येत असेल तर बचावात्मक पवित्रा आपल्याला घ्यावा लागेल. अतिशय उत्कृष्टरित्या थाळी फेकण्याचा प्रयत्न झालेला आहे झांबरे शाळेच्या विद्यार्थिनीकडून. योगेश देसाई सर काम पाहताना अतिशय सुंदररित्या थाळी फेकण्याचा प्रयत्न झालेला आहे कोकरे शाळेच्या विद्यार्थिनीकडून.
सरळ फेक हा, मस्त लांब फेक, तिथपर्यंत वापरता येईल.
वा, अतिशय सुंदररित्या थाळी फेकण्याचा प्रयत्न झालेला आहे. अतिशय उत्कृष्टरित्या थाळी टाकण्याचा प्रयत्न झालेला आहे. केंद्राचे द्रोणाचार्य असं सुहास सरांनी पदवी दिलेली आहे. छान थाळी टाक
हा, बॉल द्या. काय एक दोन मीटर मोज द्या, दोन चार मीटर काय.
सुंदर थाळी टाकण्याचा प्रयत्न झालेला आहे. सुंदर थाळी टाकण्याचा प्रयत्न. व्यासपीठानं सांगितल्याशिवाय, कमिटीनं सांगितल्याशिवाय कोणीही विद्यार्थ्यांना झांबरे शाळेचा कॅम्पस सोडून जायचं नाहीये.
तर म्हणजे आता सगळी जेवणासाठी गेलेली आहेत. जेवणाचा ब्रेक झालो आणि आता तुम्ही गोळाफेक बघितला असताला, गोळाफेक खेळल्याने. आणि आता फक्त लांब उडी आणि उंच उडी बाकी आहे. तर आता एक बघूया आणि मग जाऊया आपण.
गोकर्ण वाव, असं जोरात वाजवायचं.
तीन नव्वद.
तुमच्यासारख्यांसाठी रा
Ball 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 ball
चल चल.
ए सोरा, कुठनं मार जरा. हे पडलं इथे लागलं.
ए बाबा ए जाशील.
बॉल.
घालताय का रे उडी?
हात बघा, मागचा हात, मागचा हात घ्या. इकडचा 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 इकडं मागचा हात होता. हा, इथे होता त्याचा मागचा हात. हा, बॉल. हात नको टेकू आता.
हॅलो. आणि जमलेलो होतो. सदरच्या स्पर्धा ह्या अतिशय चुरशीच्या झाल्या. आपलेच मित्र मैत्रिणी या स्पर्धेमध्ये आपण भाग घेतलो होतो. हार जीत ही होतच असते. कुणाचा पहिला नंबर येतो, कोण रनरअप असतो, कोण विनर असतो, पण यामध्ये खचून न जाता प्रत्येकानं आपापली तयारी ही अशीच पुढे ठेवायची आहे. सातवीपर्यंतच्या चौथीपर्यंतच्या आमच्या शाळा आहेत, इथून पुढच्या सुद्धा शाळा आहेत. ज्यांना कुणाला खेळामध्ये उज्ज्वल यश संपादन करायचं आहे त्याने इथून पुढे आपली प्रॅक्टिस, जिथे लांब उडी, उंच उडी, kabaddi, kho kho, running, relay four by hundred सर्व स्पर्धेमध्ये ज्यामध्ये आवड आहे त्यामध्ये आपली तयारी करून पुढचं तुमचं यश तुम्ही संपादन करायचं आहे. जोरदार टाळ्या वाजवून विजयी संघाला आपण अभिनंदन करायचं आहे. धन्यवाद. सर आणि उपसरपंच साहेबांना विनंती करतो की यांनी प्रमाणपत्र संघ नायकाला आणि खेळाडूंना देऊन त्याचा यथोचित गौरव.
आणि व्यासपीठावर यायचं आहे. मी आमच्या ज्येष्ठ अध्यापिका सामंत मॅडमांना विनंती करतो की त्यांनी प्रमाणपत्र देऊन विजयी खेळाडूंचं अभिनंदन करायचं आहे. धन्यवाद मॅडम. विजयी संघाचं कमिटीच्या वतीने हार्दिक खेळाडूंचं अभिनंदन करायचं आहे.
सगळ्या एका जागी जमा करा.
तर मंडळी, मराठी शाळेची क्रीडा स्पर्धा होते, ते मी आज तुमका दाखवले आणि क्रीडा स्पर्धा संपलेले आहोत आणि आता बक्षीस वितरणाचा पण कार्यक्रम झाला त्यांचो. तर आता जाऊया आपण घराकडे. आणि आज माका खराच लहानपणीची आठवण झाली, म्हणजे आपण मराठी शाळेत होतो तेव्हा पण आपण पण अशीच क्रीडा स्पर्धेसाठी जाय होतो, तर आठवलं सगळा. तर आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटाय पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.